नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकुते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते शेतामालाचे 2020, 21 आणि 22 मध्ये, तर त्या संबंधित एक GR आलेला आहे मित्रांनो. त्या GR मध्ये काय अपडेट आहे, किती अनुदान वाटप झालेलं आहे व कोणते कोणते जिल्हे यासाठी पात्र आहेत, कोणते शेतकरी पात्र राहणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, राज्यातील सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या व इतर मालाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यात येणार आहे व हे शुद्धीपत्रक आहे काढले आहे मित्रांनो. तर पुढे काय दिले आहे हे पण आपण बघणार आहोत शुद्धीपत्रकामध्ये. आता इथे बघू शकतात, शासन शुद्धीपत्रक सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या व मालाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यात आलेलं आहे. 21/2/2024च्या शासन निर्णयाद्वारे निधी वितरित करण्याची मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये एकूण जो निधी आहे तर 10,664.94 लक्ष रुपये असा राहणार आहे. त्याऐवजी जो निधी वाटप करण्यात येणार आहे 112 कोटी 39 लक्ष 20 हजार एवढा निधी आहे तो वाटप करण्यात येणार आहे आणि त्या संबंधित शुद्धीपत्रक हे जोडले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कोणते कोणते जिल्हे पात्र आहेत आणि शेतकरी कोणत्या जिल्ह्याचे पात्र आहेत हे ह्याच GR मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही थोडं याच PDF च्या खाली यायचं आहे. आता इथे बघू शकतात, या PDF ची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला भेटूनच जाईल. आता इथे पहिला जिल्हा आहे कोकण आहे, त्याच्यानंतरचा नागपूर आहे, नागपूर झाल्यानंतर मित्रांनो नाशिक आहे, नाशिक छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, पुणे आहे, असे मित्रांनो 6 जिल्हे आहेत ते या निधीसाठी पात्र झालेले आहेत मित्रांनो. आणि या संबंधीच्या ज्या पण काही अपडेट येतील तर आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला बघायलाच भेटेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.